आपण पुढचा प्रवास चालू करतोय मित्रांनो आता. तर आता आमचं थोडं रेस्ट करून झालेलं आहे. तर आता आपण जातोय मुर्डी गावामध्ये. आंजारल्यामध्ये मुर्डी गावामध्ये हे गणपतीचं मंदिर आहे, कड्यावरील गणपतीचं. ठीक आहे, तर आता आपण तिकडे निघालेलोच आहोत. नमस्कार मित्रांनो, मी कोकणकर अक्षयमध्ये तुम्हा सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. तर आता आपण गावी आलो आहे. तर आता आपण चाललो आहे, मी आणि माझी फॅमिली आता चाललो आहे कड्यावरच्या गणपतीला. तर आता मी आमच्या ॲक्टिवाने चाललो आहे. तर आता बघूया, म्हणजे आता जवळपास मी पाच सहा वर्ष तरी गेलो नव्हतो तिकडे कड्यावरच्या गणपतीला. तर आता आपण चाललो आहे. तर चला, तर आपण दर्शन घेऊया गणपती बाप्पांचं. ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, आता फायनली आपण आता पोहोचलो आहे आंजाराच्या खाडीवरती पोहोचलो आहे. तर ह्या आंजारा खाडीवरून आता आपल्याला पुढे दोन किलोमीटर अजून अंतर पुढे जायचंच आहे. ठीक आहे. आणि दापोलीवरून तुम्हाला जर यायचं झालं तर टोटल दहा किलोमीटर अंतर आहे. ठीक आहे. तर आता आम्ही थोडं रेस्ट घेण्यासाठी थांबलो आहे आता. तर आता आम्ही प्रवास चालू करूच आमचा. तर आमच्या मुलाला अंशूला ताण लागली, तेव्हा थोडं आता मी रेस्ट करतो आहे. रेस्ट केल्यानंतर आता आम्ही परत आमचा प्रवास चालू करू. ठीक आहे. तर आता आपण एक पाच मिनिटामध्ये तिकडे पोहोचू. आणि त्या पुढच्या पुढे डोंगरामध्ये ते मंदिर आहे. ठीक आहे
मित्रांनो, आता आपण जो डोंगर बघत आहोत वरती, त्या डोंगरावरती तर आपल्याला जायचं आहे, कारण Kadyavarcha ganpati तिकडेच आहे. ह्या रोडने आपण सीधा गेलो तर वरती पूर्ण डोंगरावरती आपला मंदिर आहे कड्यावरचा गणपतीचं. तर आता मी झूम करतोय, तुम्हाला बघू शकता ते व्हाईट कलरचं दिसतंय ते बघा, ते मेन मंदिर आहे कण कड्यावरील गणपतीचं. ठीक आहे, तर तिकडे आता आपण जाणारच आहोत. तर इथे बघा मस्त एक खाडी आहे.
आपण पुढचा प्रवास चालू करतोय मित्रांनो आता. तर आता आमचं थोडं रेस्ट करून झालेलं आहे. तर आता आपण जातोय मुर्डी गावामध्ये. आंजारल्यामध्ये मुर्डी गावामध्ये हे गणपतीचं मंदिर आहे, कड्यावरील गणपतीचं. ठीक आहे. तर आता आपण तिकडे निघालेलोच आहोत. तर आता आपण आता आपला पुढचा प्रवास चालू करूया मित्रांनो. आता फायनल आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. तर आता आपण मंदिराच्या बाहेरच आहोत. ठीक आहे. तर आता आपण आतमध्ये जाऊया.
तर आता आपण निघतोय मंदिरामध्ये जायला. ठीक आहे, तर खूप पब्लिक आज आलेली आहे, खूप पर्यटक आज आलेले आहेत, गाड्याच्या गाड्या खूप आलेल्या आहेत, आतमध्ये गाड्या लावलेल्या आहेत. ठीक आहे, तर आता आपण जातोय आतमध्ये आता. आणि आता आपल्याला एक नवीन दिसेल की मंदिराचं प्रवेशद्वार आता एक नवीन झालेलं आहे, कारण पहिल्या वेळी म हे प्रवेशद्वार नव्हतं, पण आता इकडच्या लोकांनी ते प्रवेशद्वार आता नवीन बांधलेले आहे. ठीक आहे, खूप छान असं हे प्रवेशद्वार केलेलं आहे मित्रांनो. तर आतमध्ये पाऊल ठेवल्यानंतर मस्त गार्डन आहे पहिलं. ठीक आहे, त्या गार्डनमधून आपण जसं जसं आतमध्ये जातो तर आपल्याला मेन सभागृह भेटेल आपल्याला मंदिराचं. तर आज खूप लोक आहेत, कारण आज आरती चालू आहे आणि आपण मेन आपण आरतीच्या टायमिंगला आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. ठीक आहे, तर आरती चालू आहे मित्रांनो. आणि आरती झाल्यानंतर महाप्रसाद होता, तर आम्ही लोकांनी तो महाप्रसाद घेतला आम्ही. तर फर्स्ट टाईम मला आरती भेटली मंदिराची, कड्यावर गणपतीची. ठीक आहे, तर आता आपण बघूया. बघा मस्त असं घुमट आहे केलेले मंदिरामध्ये. आणि या मंदिरामध्ये फोटो सेशनला पर परमिशन नाही आहे. बट मेन म्हणजे फोटो मूर्तीची मूर्तीचा फोटो काढायला परमिशन नाही आहे, पण काही लोक हे फोटो काढत आहेत मित्रांनो. तर आपण दुरूनच video आपण कॅप्चर करूया. खूप छान असा घुमट आहे मित्रांनो. पहिल्या वेळी ते घुमटाच्या आतमध्ये जायला परमिशन होती, पण आता पब्लिक जसं जसं वाढतोय त्या हिशोबाने वरती घुमटामध्ये जायला परमिशन नाही आहे. ठीक आहे, हे बघा मित्रांनो, आपण पण झूम करून बघू शकता तुम्ही, गणपतीची मूर्ती आहे ही. तर फायनली आता आपलं झालं आहे दर्शन. तर आता आपण बाजूला जे मंदिर आहे शिव मंदिर, त्या शिव मंदिराची तर आपण जातोय आता.
माझी वाईफ आणि माझा मुलगा पुढे गेलेला आहे. ठीक आहे, तर आता आपण ते दर्शन घेऊया. मस्त असं गार्डनच आहे आजूबाजूला. तर माझी बायको आणि मुलगा दर्शन घेत आहे शिवमंदिराचं. बाजूला पण मंद छोटी मूर्ती आहे गणपतीची. ठीक आहे, तर हे दर्शन घेऊन
तर दर्शन घेऊन झाल्यानंतर मित्रांनो आता आपण चाललो आहे खाली गणपतीचं पहिलं पाऊल बघण्यासाठी आपण चाललो आहे. तर गणपतीचं पहिलं पाव पावलाची महती म्हणजे जेव्हा गणप गणपती बाप्पा उतरले, म्हणजे त्यांनी जेव्हा समुद्रातून पहिलं जे पाऊल टाकलं ते या कातळावर टाकलं आणि त्या कातळावरून डायरेक्ट त्यांनी दुसरं पाऊल टाकलं ते डायरेक्ट ते मंदिरात टाकलं. ठीक आहे, आणि त्या मंदिरात ते जे स्थायिक झाले, म्हणजे आता आपण जी मूर्ती पाहिली ते तिथेच ते स्थायिक झाले. ठीक आहे, तर पहिल्या काळी जेव्हा पहिलं पाऊल होतं तिथे फक्त एक छोटंसं मंदिर होतं, बाकी बाजूला आजूबाजूला फक्त कातळ होतं. आणि आत्ता त्या कातळावरती मस्त सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम केलेलं आहे मित्रांनो इकडच्या भाविकांनी. तर आता आपल्याला ते समजेलच की कशा प्रकारे ते बांधकाम केलेलं आहे मित्रांनो. मस्त समुद्र आहे आजूबाजूला, झाडझुडपे पण छान छान असे झाडझुडपे आहेत. डोंगरावरती मस्त हे वसलेलं आहे कड्यावरील गणपती. तर आता दिसतंय मित्रांनो की पहिलंच एक छोटंसं मंदिर आहे आणि मंदिराच्या आजूबाजूला मित्रांनो मस्त काम केलेलं आहे सिमेंट कॉन्क्रीटचं. आणि इथे जर तुम्हाला दर्शन घ्यायला जायचं असेल तर विदाऊट चप्पल तुम्हाला जावं लागेल, कारण चप्पल घालून दर्शन घ्याय दिलं जाणार नाही इथे आहे, इथे परमिशनच नाही आहे की चप्पल घालून परमि दर्शन घ्यायची. तर पहिल्या प्रथम तुम्हाला इथे चप्पल काढावी लागणार आहे मित्रांनो. तर खूप सारे भा भाविक आलेले आहेत इथे पहिल्या पावलाचं दर्शन घेण्यासाठी. ठीक आहे, तर आमची फॅमिली पण आता जात आहेत खाली दर्शन घ्यायला.
तर आमच्या फॅमिलीचं दर्शन घेणं चालू आहे. आमच्या अंशुलने पण दर्शन घेतलेलं आहे गणपतीच्या पहिल्या पावलाचं. ठीक आहे, तुम्ही बघू शकता ते गणपतीचं पाऊल इथं आपल्या व्हिडिओमध्ये पण ते कॅप्चर झालेलं आहे मित्रांनो. इथल्या ग्रामस्थांनी खूप छान असं वाहनतळ बांधलेलं आहे मित्रांनो. ते मस्त असे वाहनतळ आहे. जेव्हा जेव्हा कड्यावर गणपतीचे जेव्हा यात्रा असते, काही उत्सव असतात, तेव्हा खूप सारी भाविक मंडळी जेव्हा येतात इथे, तेव्हा त्यांच्या गाड्यांसाठी मस्त हे वाहनतळ बांधलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, मस्त हे वाहनतळ आहे.
नमस्कार मित्रांनो मित्रांनो आता फायनली आता आपलं गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आपण घरी निघा निघतोय आता. तर आता असेच आपले एक एक छान छान आता video येत जातील. तर नक्कीच तुम्ही आता आपल्या व्हिडिओजना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काही जर विचारायचं असेल तर कमेंट्स करा, ठीक आहे. तर चला बाय बाय, आता आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.